नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज सव्वीस एप्रिल रोजीचा चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. हा तो हा हा जो बाजार आहे मित्रांनो, हा तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. दर शनिवारी बाजार भरतो. इथं व्यापाऱ्यांचे, शेतकऱ्याच्या पण गाय आलेले असतात. आता इकडे पूर्ण वा- व्यापाऱ्यांच्या दावणी. नमस्ते शेठ.
नमस्ते.
कितने गाय शेठ आज?
दो है.
दो गाय है क्या?
हाँ,
बरोबर. ये गाभन है क्या जनेले?
ये जनगी सात सात लीटर दूध दे रही.
एक टाइम को सात लीटर दूध चालू है अभी.
हाँ, चौदह लीटर चालू है इसको.
चौदा लीटर दोनों टाइम का चालू आहे. तर बघा मित्रांनो, चौदा लीटर दोघं टायमाला गाईला दूध चालू आहे.
हाँ,
बोलने के कितने भैया गाय के?
इसके बोलने को पैंसठ है.
पैसठ बोलने के. तर बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. ही फक्त सांगायची किंमत आहे.
दूसरे से.
आणि सिर्फ फक्त दुसऱ्यामध्ये आहे.
दूसरे में सहा दात है.
सहा दात आहे दुसऱ्यामध्ये. तर बघा मित्रांनो, कालवड बघा तुम्ही, फक्त सहा दाती ती. हे बघा, क्वालिटी बघू शकता तुम्ही गाईची. एकच नंबरचे क्वालिटीचे गाय असतात यांच्याकडं नेहमी. हे बघा, ये वाले भैया?
ये दूसरे जनी हुई है.
ये जनेल है क्या? दुसरे में क्या अभी?
हाँ,
बरोबर. तर बघा मित्रांनो, ही सुद्धा जनलेली आहे. आता ही गाय अशी मित्रांनो, कुठेही मोकळं फिरायला फिरेल अशी गाय आहे. इसका कितना बोला भैया?
इसको चौदह लीटर दूध है इसको भी.
इसको भी चौदा लीटर दूध है.
हाँ, इसके पंचेचाळीस हजार.
किंमत कितना बोला इसकी? पंचेचाळीस हजार.
हाँ,
तर बघा मित्रांनो, हिला सुद्धा चौदा लिटर दूध आहे. हाईट कमी फक्त गाईची. अं, चौदा लिटर आहे दूध. पंचेचाळीस हजार रुपयाची पण किंमत आहे. गाय वगैरे बघा तुम्ही. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल, आपण त्यांचा अं, तुम्हाला नंबर वगैरे देतो. नंबर बोला बरं तुमचा.
त्र्याऐंशी झिरो आठ पन्नास पंचावन्न एक्क्याण्णव.
गाव तुमचं?
अंधारी.
अंधारीचे का तुम्ही?
हां हां.
तालुका सिल्लोड. तर बघा मित्रांनो, सिल्लोड तालुक्यावरून आलेले ते नेहमी बाजारामध्ये येत असतात. त्यांची दावणी आहे नेहमीची. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा. आता इकडे तुम्हाला जर शेतकऱ्याच्या गाई राहिल्या तर तुम्हाला दाखवणार आहोत. आता बघा, इकडे सुद्धा या पूर्ण व्यापाऱ्यांच्या गाई आहेत. हे बघा मित्रांनो, आता कसं आहे, बाजारामध्ये आहे ना व्यापारी जास्त आलेले असतात. अं, अं, एक दोन एक दोन गाई घेऊन व्यापारी जास्त बाजारामध्ये असतात. शेतकऱ्याच्या गाई आपण तुम्हाला नक्की दाखवणार आहोत आज. भैया, काय किंमत आहे गाईची? किंमत किती?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
कुठले तुम्ही?
गिरड गिरड गिरड.
गिरडचे आहे का? बरोबर. तोलावर आहे का काय? तोलावर आहे का?
हा, दोन.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गाय तोलावरची. गाईची क्वालिटी बघा तुम्ही. हे बघा, जनल्यावर किती देते?
दहा दहा लिटर एका टायमाला.
एका टायमाला का? अरे वा. तर बघा मित्रांनो, दहा लिटर एका टायमाला दूध देते. शेतकरीची गाय आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल, आपण तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देतो. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
हो, आहे.
बोला बरं.
नव्याण्णव साठ त्र्याऐंशी पंचवीस साठ.
बरोबर. किती जापेची?
तिसरा जागे.
आता तिसऱ्यामध्ये आहे का? एका टायमाला दहा लिटर दूध देते. तर बघा मित्रांनो, एका टायमाला दहा लिटर दूध देते गाय वगैरे बघा तुम्ही.
चला भाऊ. तर इकडं एक गाय आलेली, ती पण तुम्हाला दाखवतो आपण. हे बघा तोलावरची. भाऊ किती किंमत आहे गायची?
साठ हजार.
साठ हजार रुपये आहे का? कुठले आपण?
डांबरून.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघू शकता, ही सुद्धा तोलावरची आहे. गायची क्वालिटी बघू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीची गाय आहे. काय किंमत गायची?
साठ हजार.
साठ हजार. व्यवहारात कमी जास्त होईल. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं? बोला.
ब्याऐंशी एकसष्ट चौऱ्याऐंशी अकरा नव्वद.
शेतकरी आहे का आपण?
हा शेत.
बरं. तर बघा मित्रांनो, शेतकरीची गाय आहे, तुम्हाला दाखवलेली आपण. साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे, तोलवर आहे गाय. जर कोणाला गाय खरेदी करायची असेल नक्की संपर्क करू शकता तुम्ही. जनल्यावर किती दूध देते? दूध किती देते जनल्यावर एका टायमाला? बरं. तर बघा मित्रांनो, एका टायमाला जनल्यावर सात लिटर दूध देते. तुम्हाला गाय दाखवलेली आपण. तर मित्रांनो, अजून पूर्ण बाजार भरलेला नाही. बाजार दहा वाजेला खुलासा बाजार भरतो. आता बाजार भरतोय, आता वाज टाईम झालेला आहे, नऊ वाजता आहे. हे बघा, आता या जे आहेत या पूर्ण व्यापाऱ्यांच्या गाई आहे. नमस्ते मुद्दतशीर भाई, कितने गाय भाई आज?
पाचशे गाय आहे.
पाच छे गाय आहे क्या? हे गाभण आहे क्या? गाभण आहे. तर बघा मित्रांनो, आता ही गाभण आहे. आता कसं आहे तुम्हाला, आता सर्वच काही शेतकऱ्याच्या गाई नाही, व्यापाऱ्यांच्याच गाई आणि व्यापाऱ्यांमुळेच काय बाजार वगैरे चालत असतो नेहमी. तर यांचे तुम्हाला गाय वगैरे दाखवतो मी. हे बघा,
आठ रोज बाकी
इसको आठ दिन बाकी है भैया. बोलने के कितने भैया इसके?
पैसठ बोलने कम ज्यादा हो जाएगा चौदह.
पैंसठ बोलने के. तर बघा मित्रांनो, पासष्ट हजार सांगायचे.
नऊ नऊ लीटर धोई है.
बरं बरं बरं. व्यवहारात कमी जास्त होतं मित्रांनो. सात आठ लिटर एका टायमाला दूध काढलेलं आहे त्यांनी पहिल्या मागच्या वेताला. आता सध्या कसं आहे मित्रांनो, म्हणजे सर्व व्यापारी खेडेपाड्यावर फिरून शेतकऱ्यांकडून गाई खरेदी करून घेतात आणि नंतर बाजाराला विक्रीला आणत असतात.
एक जनी भी है.
त्यामुळे शेतकऱ्याच्या गाई बाजाराला सध्या येत नाही. वासरी दी क्या भाई?
हाँ बच्ची इसके नीचे
बच्ची दी है, बरोबर. ये कैसे चलेगी भैया दूध को?
आठ चली कल जनी बहुत शांत है.
आठ आठ लीटर के. कली जनी. तर बघा मित्रांनो, काल जनलेली एकदम शांत गाय आहे.
साधा वासरी है.
सहा दाते फक्त. तर बघा मित्रांनो, फक्त सहा दाते दाताला. इसके कितना बोला भैया?
इसके पंचावन बस.
पंचावन्न बोलने के. तर बघा मित्रांनो, फक्त पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. गाय वगैरे चांगलं आहे मित्रांनो आणि गरीब आहे, एकदम शांत गाय आहे. कास वगैरे बघा तुम्ही, कालच जनलेली आहे, वासरी दिलेली आहे. बरोबर बरोबर. ठीक आहे भैया.
तर बघा मित्रांनो, पूर्ण दावण त्यांची नेहमी त्यांच्याकडे बैल असतात, सॉरी त्यांच्याकडे गाय असतात. हे बघा मित्रांनो, आता ही जनलेली गाय,
ये भी कल जनी.
ती कलजनी आहे. तर मित्रांनो, या गायने सुद्धा वासरी दिलेली, कालवड दिलेली, काल जनलेली. आता हिचं पण कास वगैरे बघा तुम्ही, हे बघा. ये कैसी चलेगी भैया दूध को?
ये नौ नौ लीटर चली है एक टाइम को.
एक टाइम को? बरोबर. तर बरोबर.
खाली जनी हो भी सिर्फ फेदरे पे गाय है.
तर बघा मित्रांनो, अभी फेदरे पे है क्या?
हाँ,
बरोबर. कितने जापे से?
ये तीसरे में अभी.
तिसरे में है क्या? तर बघा मित्रांनो, तिसऱ्या वेतातली. बरोबर बरोबर. मुदस्सिर भैया, अपना नंबर बोलो.
तिहत्तर पंचासी तीस चौहत्तर अट्ठावन.
कभी भी गाय मिल जाएंगे अपने को?
कभी अवेलेबल है, लगी कभी फोन मारो.
बरोबर. तर विका तर मित्रांनो, आलो आहे आपलं अंधारीची आहे ना तुम्ही? तर बघा, बरोबर.
घाटवर.
तर बघा मित्रांनो, अंधारीची आहे सुद्धा. आता कसं आहे, ते गायचे आपल्याला दूध वगैरे सांगत असं आठ लिटर दहा लिटर, पण तसं तुम्ही तुमच्या हिशोबाने गाई खरेदी करायची आहे. सांगायचे की राहतात तसं ते व्यापाऱ्यांचं, एवढं तर काही गाई दूध देत नाही. हे बघा, हे कधी जाणलेली हो?
या तो सात आठ दिवस झाले जण जाणायला.
तर बघा मित्रांनो, गाई
दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दोघा टायमाचा का?
हा,
तर बघा मित्रांनो, दोघा टायमाला दहा लिटर गाईला दूध आहे, बघू शकता तुम्ही. भडगावचे आहेत ते.
हा,
काय किंमत वगैरे गाईची?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार.
हा, होईल ना, कमी जास्त होईल ना.
कमी जास्त होईल का? बरोबर. बाबा, तुमचा नंबर बोला.
सत्त्याण्णव तीस पासष्ट सत्तर एकतीस.
नेहमी आपल्याकडं बरोबर.
हो, नेहमी गाय राहत्या.
तर बघा मित्रांनो, भडगावचे राहणार आहेत ते, व्यापार आहे त्यांचा, नेहमी त्यांच्याकडे गाई राहतात. जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असेल, आपण नंबर वगैरे दिलेला आहे, जर नक्की त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. आता इकडं बाजार वगैरे बघा तुम्ही, आता बाजार भरतोय, पूर्ण अजून बाजार भरलेला नाही. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.